नमस्कार. आयएसपी सीएनपी मजदूर संघाच्या वतीनं 3 मे रोजी सायंकाळी ठीक 5 वाजता आत्तापर्यंत 2012पासून ज्या पद्धतीनं कामगारांना न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न केला, त्यामध्ये ॲनोमलीज असतील, लिव्ह एनकॅशमेंट, त्याचबरोबर प्रमोशन पॉलिसी, तसेच मयत कामगारांचे वारस, सातवा वेतन आयोग आणि त्याचबरोबर मॉडर्नायझेशन आणि आत्ता नुकतेच गेल्या 5 ते 7 वर्षापासून आम्ही त्या ठिकाणी मिनिस्ट्रीमधून जगदीशभाऊ बोरसेंच्या नेतृत्वाखाली जे प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करीत होतो का 18 महिन्याचा ॲरियर्स आम्हाला 1/1/16पासून तो मिळाला पाहिजे आणि त्या प्रयत्नांना सुद्धा 8 दिवसापूर्वी यश आलेलं आहे. आणि म्हणून नक्कीच या ठिकाणी आपल्या हिंद मजदूर सभेचे राष्ट्रीय जनरल सेक्रेटरी हरभजन सिंग सिद्धू साहेब 3 तारखेला सायंकाळी ठीक 5 वाजता US Gymkhana ग्राउंडवर त्या ठिकाणी येणार आहेत. आयएसपी सीएनपीमधील आणि रिटायर्स कामगार यांना सर्वांना ते मार्गदर्शन आपल्याला त्या ठिकाणी करणार आहे. म्हणून आयएसपी मजदूर संघाच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो का आपण जास्तीत जास्त संख्येने कामगार क्षेत्रातील अग्रगण्य असं नेतृत्व ह्या ठिकाणी आलेलं आहे आणि त्यांचे विचार ऐकण्यासाठी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं अशी या ठिकाणी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.